नमस्कार मित्रांनो, आज आपण निघालो आहोत एका भन्नाट प्रवासाला आपल्या स्वप्नातील कोकणात. निळशार समुद्र, हिरवळीने नटलेले डोंगर आणि लज्जतदार कोकणी खाद्यसंस्कृती, सगळं काही आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये अनुभवायला मिळणार आहे. चला तर मग.
ही साला कप नमदे. हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. आज आपला परत आहे Travel vlog. आमचा आता कोकणचा प्लॅन झालेला आहे. Kokan trip आपल्या भावानी केलेला आहे, प्लॅन बनवलेला आहे.
आमचे लोकेशन सध्या सस्पेन्समध्ये आहेत.
खूप आपण आता खूप 3-4 दिवस फिरणार आहेत.
आम्ही आता घरी जाणारच नाही 3-4 दिवस, नुसते भटकणार आहे आम्ही आता.
जाम मजा येणार आहे भाई. तुम्ही हा व्लॉग लास्ट पर्यंत नक्की बघा.
आमच्या मम्मी पप्पांना सांगितलं आम्ही येणारच ना आता घरी.
जसा शनी आपल्याला विचारून येत नाही तसे यांचे प्लॅन कधी बनतात सांगता येत नाही.
हे आमचे विनोद कांबळे साहेबचे डुप्लिकेट कॉपी.
बघा, आमच्या नानांनी प्लॅन बनवला एक चांगला मस्तपैकी मोठा. आपली ट्रिप मोठी आहे या वेळेला, खूप मोठी आहे.
साहेब एक बॉलिंग दाखवून टाका, बॉलिंग दाखवून टाका.
हे बघा, आपल्याकडे गाडी पण आता मोठी आहे.
स्पिन स्पिन कांबळे साहेब स्पिन करायचे.
एक गाडी दाखव भाई.
हे बघा आपली गाडी, आज
या आमच्याकडे मिनी व्हॅन.
आपल्याकडे आता गाडी पण मोठी आहे.
आपली गाडी चेंज आहे, धन्य आपली वेगळी आहे आजची. तर आपण आता निघतोय सर.
बहुत मजा आने वाला है.
कांबळे साहेब, कांबळे साहेब, ऑटोवाला, कांबळे साहेब, ऑटोवाला,
सो आता आपण हे बघा, आपला ड्रायव्हर पण आहे, आपला भाऊ.
ऑटोवाला.
नेहमीप्रमाणे भाई आपण ड्रायव्हर.
जास्ती आता आपण टाइमपास नाही करणार आहेत. डायरेक्ट आपण आता आपल्या नेक्स्ट स्पॉटला गेले की डायरेक्ट भेटूयात. चलो. हे बघा, आता तो आपण बघितला ना, तो कशेडी घाट होता. आता त्या रस्त्याने जास्ती कोण येत नाही. हा ते कशेडी घाटाचा रस्ता आहे. आणि बघा, सगळे समोरून जो आहे ना तो रस्ता दिसतोय, तिथून येतात. तो टनलचा रस्ता आहे. सगळे लोक आता टाइम वाचवला त्या रस्त्याने येतात. आता आम्ही इथं आलो ते बघा, आता इथं आंबे आम्ही पाडतोय. कैऱ्या कैऱ्या ट्राय चाललेला आहे भावाचा मस्तपैकी. गाव पण इथं बघा, हे गाव पण आहे मस्त भारीवाला. तर थोड्या वेळात आम्ही निघू आता Ratnagiri ला जायला. पोचला की मग तुम्हाला मी एक एक म्हणजे आपण बघूया, एक एक स्पॉट बघत जाऊया कुठे कुठे जायचं ते. बघा, इथे एक मंदिर पण आहे.
हे बघा, हे बघा, आंबे आंबे भेटले.
साईड ना.
मेहनत आली याच्यात, रंग दाखवते मेहनत.
अरे थोडासा बाजूत राहो. झोपले होते.
चला आता आपला पहिला स्पॉट आहे परशुराम मंदिराचा. इथे समोरच आहे मंदिर. तर आम्ही नारळ वगैरे घेतलेला आहे.
आता आम्ही चाललोय मंदिरात दर्शन घ्यायला.
आपल्या काकांनी नारळ घेतला आहे. आता दर्शनाला चाललो आम्ही परशुरामांच्या.
हे बघा रे इकडे.
आता सगळं मंदिर दाखवतो मी कसं आहे. हे बघा, हा रस्ता आहे, या रस्त्यावर आपल्याला जायचं आहे खाली. आणि इथे सगळी दुकानं वगैरे पण आहेत. हे बघा, समोर मंदिर दिसतंय आपल्याला. फटाफट पुढे जाऊन आपण बघूया. मंदिरासमोर आपण पोहोचलेलो आहे. इथून आता एंट्री आहे, हाच प्रवेशद्वार आहे. हे बघा, इथे आता गणपतीचं मंदिर आहे. हा पूर्ण आता आवार आहे याचा मंदिराचा. इथून आपल्याला जायचं आहे आत. बघा, आलोय आपण आता परशुराम मंदिरात. इथे जरा पेंटिंगचं काम चाललंय सध्या. हे बघा, खाली पेंटिंगचं काम चाललंय.
कोकण ही परशुराम भूमी असल्याने आम्ही आमच्या प्रवासाची सुरुवात परशुराम मंदिरापासून केली.
मंदिर तर खूप छान आहे. आता इथं बघा, ते शिवकालीन मार्ग आहे, बघूया आपण.
पाणी स्वच्छ आहे रे, पण
हे बघा, इथं पाणी आहे, स्वच्छ पाणी आहे.
आतमध्ये पायऱ्या पण आहेत.
हे बघा, शिवकालीन मार्ग इथूनच आहे.
खालती खाली पाण्यात पायऱ्या आहेत.
ह्याच्यात अच्छा, ह्याच्यात पायऱ्या आहेत बोलतात पाण्यात.
हा रस्ता खाली येतो आतमध्ये.
आता आणि मंदिरात तसं पण कॅमेरा आणि फोन वगैरे काहीच अलाव नाही, तर आपण मंदिरात व्हिडिओ आणि हे नाही करू शकत, फोटोग्राफी नाही करू शकत परशुरामाच्या. बाकी तुम्ही बाहेर काही पण करू शकता, तिथे व्हिडिओ आरामात चालतात इथे, फक्त मंदिराच्या आत नाही चालत आहे. आता इथे एक हे पण आहे, छोटा असा कुंड आहे, त्यात बघा कासव वगैरे आहे. बघा कासव बघा इथे.
मंदिरात एंट्री घेतल्यावरच हे तो आपलं हे दिसतो, जुन्या काळातले घर आहे बघा. आणि पूर्ण मंदिर सगळं हे जांभा दगडानेच बनलेलं आहे.
चप्पल आता कुठं काढणार, घालून.
बघा जुन्या काळातले बघा आपले घर कसे भारी होते. वरून इथे नारळ आपल्या ह्याची आंब्याची झाडं पण आहेत, आंब्या नारळाची. मंदिरातून इथून जर आपण आलो ना तर इथे प्रसादालय आहे बघा, वेळ पण इथे दिलेली आहे. आता आपण चाललोच इथे प्रसाद घ्यायलाच. आत बघून घे कशी व्यवस्था आहे. असा काही प्रसाद भेटतो, सगळ्यांनी घेतलेला आहे खायला. आता चालू पण केलंय हे बघा. या या प्रसाद खायला या. त्याच्यानंतर आता आपण निघतो लगेच.
जेवण खूप भारी आहे मित्रांनो, कधी आलात तर या तुम्ही पण, देवाचा प्रसाद म्हणून खावा.
प्रसादाचा स्वाद घेऊनच जा. हे बघा आता ते आम्ही प्रसाद म्हणजे जे होतं जेवण ते आम्ही खाल्लेलं आहे.
जाताना आता शेव खा.
ते जेवण तर एकदम भारी होतं. काय काकांना
शिरा.
एक नंबर होता.
माझ्या नानांचा शिरा आवडला खूप जास्त.
शिरा.
मला सुद्धा आवडला.
शिरा.
साजूक.
नाही नाही, तो साजूक तुपात
मला पण शिरा आवडला.
फ्री आहे म्हणून असं काय साधं विधान आहे, खूप
होता.
खिचडी भात पण लय
चांगलं आहे.
पण
मस्त होता.
दाल खिचडी खूप चांगली
ऐका ऐका ऐका,
खिचडी
होती.
थांब ना, थांब ना जरा.
भात पण लय भारी होता.
हे बघा ह्याला काय बोलत.
शिरा पण मस्त होता.
अरे तुझ्या आईच्या गावात थांब ना, आपण हवे.
लोणच्या सोबत काय लागत होता माहितीये का तुम्हाला?
अरे थांब ना भाई, बोल भाई तू बोल.
ह्याला हे ह्याला कट करून टाक.
हा ठीक आहे.
प्रसाद आहे, प्रसादासारखं खावा, हावरे गिरू करू नका,
हा तू मोठा शाणा देणार पण नाही तुम्हाला कोण.
फ्रीमध्ये म्हणून फटाफट
आवरे.
नाही तर इज्जतीची, नाही तर आमची इज्जत घालवाल.
गुंडाळून घेऊ नका. हा हा.
आमचे व्हिडिओ बघून तुम्ही आलात म्हणून.
हो, कुठून आलात तुम्ही, कोणत्या गावशी आलात,
कलिंगड. अहो, आम्ही संगमेश्वरचे कलिंगड विकतोय. लाल लाल कलिंगड आहे, खाके देखो.
कसे आहेत तुमचे कलिंगड?
लाल आहेत का?
लाल.
गोड आहे का?
कितीला देता?
गोड नसलं तर
आमच्या तोंडावर फेका.
पैसे नाही देणार पण.
हा, नको जरा.
मग हे असं का दिलंय? अच्छा, आपल्याला तीन, त्यांना काय बाकीचं?
नाही नाही, पाच पाच आहे, प्रत्येकी दोन दोन आहे.
बरोबर. मग ओ my God.
हे बघा आता परशुराम मंदिराच्या नंतर तुम्हीच बघा आम्ही कुठे आलोत. आमचा नेक्स्ट प्लेस बघा, Ganpatipule ला आलो दादा आम्ही. खूप तो पण इथे पण मी लहान असतानाच आलेलो, आता खूप वर्षानंतर आलोय. आपला भाऊ मला घेऊन आला भाई, thank you भाई.
अरे बस का भाई,
एवढ्या वर्षानंतर घेऊन आला, एवढूसा असताना आलेलो तेव्हा काय समजत पण नव्हता. हे बघा समोरच आहे Ganpatipule चं मंदिर आणि इथे बीच आहे. बघा इथे लाईन लावायला जागा पण आहे. आता लाईन लावायची आपल्याला गरजच नाही.
गर्दीच नाही यार.
हे बघा इथे चपलीचा पण आहे, चप्पल तुम्हाला ठेवायची तिथे ठेवा
हे ठेवूया,
आणि मग जावा, दर्शन घ्या, बीचवर जा, मजा करा.
जायला भेटतो जाऊन आता भेटणार ना आतमध्ये नाही भेटत, लय लोक भेटत.
आता हे बघा मंदिरात जाऊन मी गणपतीकडे एकच मागणार आहे, ही साला कप नमदे.
इस साल कप नाम दे.
RCB यावर्षी जिंकू ते फक्त हेच मागणार आहे मी गणपतीकडे, माझ्यासाठी काय ना मागणार भाई.
आम्ही RCB फॅन्स आहेत.
भाई RCB भाई, आम्ही लॉयल फॅन आहे.
एकदम लॉयल फॅन आहे आम्ही.
18 वर्ष झाले आम्हाला.
चालेल मी पास नाही झालो तरी चालेल, RCB जिंकू दे बस.
आमच्यासाठी खूप महत्वाचं आहे.
आमच्या मामाचं लग्न झालं ते चालेल, पण RCB जिंकू दे.
हा तेच मागणार आहे आम्ही, सगळे लोक हेच मागणार आहेत आता.
दुसरं लग्न ह्या वर्षी विराट कोहली कप घेऊन आलाच पाहिजे.
हा विराट कोहलीला ऑरेंज कॅप पण भेटू दे. चलो आपण दर्शन घेऊया आता. ते असं आहे की या मूषकराजच्या कानात तुम्ही जे काय बोलाल तुमची इच्छा पूर्ण होईल. बोलून जा तुम्हाला काय बोलायचं असेल तर. आणि इथून आता एंट्री घ्यायची. काय हो नाना, तुम्ही बोलणार ना आता? हो नाना, की मुलीचा होकार भेटू दे बोलाल ना?
दुसरी बायको भेटू दे.
इस साला कप नम दे पण RCB fan.
की साला कप नम दे. हा बघा आपला Ganpatipule चा मंदिर. सगळ्या मंदिरासारख्या या मंदिरात पण phone, videography, photography not allowed, म्हणून मी काय केलंच नाही जास्ती ट्राय. आपण फक्त बघून आता बाहेरून बघून घ्या सगळं. बऱ्यापैकी आता चांगलं झालं आहे. खूप काय काय आता नवीन केलेलं आहे इथे. आधी जेव्हा आलं तेव्हा एवढं सगळं नव्हतं. तर आपण Ganpatipule आपला कोणता नवरा माझा नवसाचा 2 मध्ये बघितलं तसं यार सध्या इथे. आता आपण चाललो बीचवर,
हे चल बीचवर जाऊया. फोटो काढता काय?
थोडा वेळ या बीचवर जाऊ, नंतर इथून आमचा आरेवारेला जायचा प्लॅन आहे, तिथे जाऊ मी. आपण सनसेट बघूया आरेवारेला आणि मग बघू स्टेचा काहीतरी विचार आहे आज तिथेच कुठेतरी, नाही तर दुसरीकडे बघूया.
Ganpatipule हे Ratnagiri जिल्ह्यात वसलेलं एक प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. येथे समुद्रकिनाऱ्यावर स्वयंभू गणपतीचं मंदिर आहे, जे हजारो वर्षापासून लोकांचं श्रद्धास्थान आहे. हो, ही मूर्ती कोणी घडवलेली नाही, ती स्वयंभू आहे आणि विशेष म्हणजे ती पश्चिमाभिमुख आहे. संपूर्ण भारतात हे फारच दुर्मिळ मानले जाते.
प्रवास हा फक्त स्थळ पाहण्याचा नसतो, तर अनुभव घेण्याचा असतो. आणि Ganpatipule हा एक असा अनुभव आहे जो आयुष्यभर लक्षात राहतो.
हा बघा Ganpatipule चा बीच. इथे आता आम्ही जास्ती थांबत नाही. आमचा आरेवारीचा प्लॅन आहे म्हणून आम्ही इथे थांबत नाही. आम्हाला आरेवारीला सनसेट बघायचं आहे आणि इथे खूप जास्ती लोक आहेत. आरेवारीला पण खूप जास्त लोक असतील, पण ठीक आहे, तिथे सनसेट तर बघायला भेटेल. आणि बघू तिथेच मग एक दोन डुबक्या मारू.
आता आपण प्रवास करतोय कोकणातल्या सगळ्यात सुंदर आणि नयनरम्य रस्त्यावरून, आरेवारे रोडवरून. या रोडवर ड्राईव्ह करणे म्हणजे एक स्वर्गीय अनुभव आहे. एका बाजूला अथांग पसरलेला निळाशार समुद्र, तर दुसऱ्या बाजूला हिरवीगार डोंगररांगा आणि झाडांनी भरलेले पठार. जर संध्याकाळी आपण या रोडवरून प्रवास करत असू तर समुद्रावर पडलेला सोनेरी सूर्यप्रकाश पाहून रोडच्या साईडला गाडी लावून सनसेट एन्जॉय करण्याचा विचार मनात येतो. जर तुमच्याकडे वेळ असेल तर नक्कीच इथे गाडी लावून सनसेट पाहण्याचा आनंद घ्या. स्वप्नातला रस्ता म्हणतात तो हाच. एकीकडे अथांग समुद्र, दुसरीकडे हिरवे डोंगर आणि मधून वळणावळणाचा सुंदर रस्ता.
आता आपण जे बघितला तो आहे आरे वारे बीच. आता हा आपल्याला सनसेट बघायचा होता इथेच.
थांब ना दादा परत.
इथे रोपवे पण आहे. काय भारी सनसेट दिसतो इथून.
कुठे?
चला आता आपण बीचवरच चाललोय फटाफट. डायरेक्ट आपण बीचवरच भेटूया.
आम्ही आता चाललो आरे वारे बीचवर. हे बघा, हाच रस्ता आहे तिथे जायचा. अजून तिथून पण आहे, दुसरीकडून पण आहे, तिथून आहे.
रस्ता दुसरा आहे, पण आम्ही खबड खुबड मधून आलोय.
आम्ही तिथे पार्किंगला गाडी लावली म्हणून तिथूनच आलो फटकन. तिथून शॉर्टकट आहे, एकाला विचारला तर.
आता बीच असं वाटतं का बंद होणार आहे, कारण की सगळे जे पब्लिक आहे ना ती रिटर्न चालले. बीच बंद नसेल होणार तर मग आमची जरा मज्जा आहे, निवांत आम्हाला स्पेस भेटेल.
हा ना यार,
बघा काय मस्त आरे वारे बीच तुम्हाला दाखवतो हा सुंदर असा नजारा आरे वारे बीचचा.
आता इथे आम्ही टाइमपास करणार आहे भरपूर वेळ.
चला या आपल्या मागं मागं.
चला चल. हा बघा,
हा बघा, हाच तो आरे वारे बीच. ह्याच बीचवर येण्यासाठी आम्ही खूप तरसत होतो. लोक इथे येण्यासाठी खूप तरसतात. हा तुम्ही बघून घ्या.
आमचे पण खूप प्लॅन झालेले होते आधी पण, पण सक्सेस आता झालाय तर चांगलंच आहे. तुम्ही पण प्लॅन करायचं यायचा आता. तुम्ही हे बघा, सनसेट बघा, काय व्ह्यू आहे भाई, खतरनाक व्ह्यू. आता इथे बसून आरामात 2 तास तरी आम्ही इथं बसणार, सनसेट बघणार पूर्ण.
मग आम्ही थेट निघणार आहे ते Malavn ला जायला.
आता तुम्ही उद्या जर बघाल ना, उद्या तर आमचा अजून वेगळाच राडा आहे.
उद्या तर आम्ही दिवसभर पाण्यामध्येच राहणार आहे,
तुम्ही उद्याचा बीच बघा, आम्ही कोणता नाही जाणार आहे ते.
कारण की उद्या तर आम्हालाच माहित ना आम्ही कुठे जाणार आहे. पण तो जसा आम्हाला रस्ता सापडेल ना, आता रात्री काय आहे तुम्हाला माहिती आहे मुंबई गोवा हायवेची काय हालत आहे. रात्री एकदा रस्ते सापडत नाही, डायव्हर्जनवर डायव्हर्जन आहेत, त्यामुळे जरा सांभाळून जायला लागतं आणि बघून जायला लागतं.
हा ना, हे बघा खाली बघा, व्हाईट रेती, पांढरी वाळू आहे. हे बघा इथे पाणी बघा कसं आहे. आणि इथे बघा, इथे येते पूर्ण शॅलो वॉटर होऊन जातोय. आणि तिथून आपण पहिला व्हिडिओ काढलेली. हे बघा इथून बघूया आपण आता. इथे जाऊ थोड्या वेळात. इथे जरा कमी पाणी आहे, तिथे जायला मजा पण थोडी येईल. जाऊया दोन्हीकडे, दोन्हीकडे जाऊन बघूया आपण. काय भारी बीच आहे. आणि इथे पब्लिक पण खूप कमी आहे. जर तुम्ही Ganpatipule च्या बीचवर जाल तर तुम्हाला पब्लिक पण खूप भेटेल. इथं तरी बऱ्यापैकी कमी आहे, खूप कमी आहे. म्हणजे अशी तर मोजकेच लोक आहेत. तर इथे या तुम्ही, नक्की तुम्हाला हा बीच पण आवडेल आणि आहे पण तसा भारी. चला ते गेलेत सगळे आता आपले भावंड. जाऊन बघा, फोटो वगैरे काढतात, उड्या मारायला घेतात. आता मी पण जातो आता, तुम्ही ब्लॉग बघत राहा आपला. क्या भाई मजा आ रहा है क्या?
अरे बहुत मजा आ रहा है यार.
चलो नाना पण त्यांच्या मुलीशी बोलतात बघा, व्हिडिओ कॉलवर मुलीशी बोलतायत.
एकदम ऑसम. आणि माझ्या मुलीशी बोलतोय आणि तिला पण मी दाखवतोय. कसं आहे, मी जास्त तिला
आता ही पण ब्लॉग मध्ये आली.
आहे ना जास्त कुठं बाहेर घेऊन जाता येत नाही ना, मग म्हणून मी त्या प्लेसवर गेल्यानंतर मग मी तिला
आणि हा पण हा ही शाळा बघून घेऊन जात नाही.
हा जरूर बघायच नाही.
लोकेशनचं सगळं असं दाखवतो.
आणि हा बघा आपल्या पेट डॉगशी बोलतोय व्हिडिओ कॉलवर. सगळ्यांचे एक एक वेगळेच हे आहेत.
ठेवू का नंतर करतो नंतर.
बघा ते दोघं दोघं किती पुढे गेलेत बघा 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 बघा.
भाई लोक, भाई लोक, हे त्यांना म्हण एवढं पुढे नको जाऊ.
हे बघा त्यांच्यासाठीच वॉर्निंग दिले. दोघं गेलेत बघा किती की लांब.
भाई लोक, हा बघा, याच्यासाठी आम्ही खूप महिने आधी प्लॅनिंग केलेली इथे येण्यासाठी आणि फायनली आज ते सक्सेस झालंय.
Malvan मध्ये मग आम्ही रूम घेतला.
आम्ही आलोय. उद्या अजून वेगळ्या डेस्टिनेशनवर जाणार आहे. उद्या आपला बीच वेगळा असणार आहे. आता सध्या आम्ही इकडे आलोय, थोडासा आमच्याकडे टाइम होता म्हणून आम्ही सध्या इकडे आलोय.
तुम्ही सध्या नंदी पण बघून घ्या.
पाहू शकता. हे खोल नको जाऊ, इकडे थांब.
हे बघा हे दोघंच खरी मजा करतायत, दोघंच पूर्ण डुबक्या मारून बसलेत. आणि बाकी आम्ही तिघ लोक तर थांबलोय, आम्ही फक्त पायच भिजवले. मी पण आता भिजवणार होतो, म्हणून जाऊ दे बोललो उद्याच, आता काय नाही, आता यांनाच मजा करू दे, यांना करू द्या मजा. हो आलो आलो.
आरे वारे बीच, जिथं निसर्ग आणि मन दोन्ही एकरूप होतात. इथल्या वाळूत बसून समुद्राकडे बघत राहिलं की काळजावरचा सगळा ताणतणाव विसरून जातो. सूर्य हळूहळू समुद्रात विरताना पाहणं हा अनुभव शब्दात नाही मांडता येणार. एक दिवस नक्की काढा आणि इथे या, वाऱ्याशी बोलायला, लाटांशी खेळायला आणि मनाला नव्याने जगायला.
चला बाई, खूप मजा केली आता इथे. यांच्याकडे बघून तुम्हाला समजलेलं असेल किती मजा केली.
बघा सर्वांनी बघा,
आम्ही तर भिजलोच नाही.
आम्ही मस्तपैकी
खूप भिजलो आणि
फोटो काढायच्या नादातच आम्ही असं
पाण्यामध्ये डुबून
खूप
झालोय.
डुबून आलोय, आम्ही पूर्ण भिजलोय बघा,
मजा केली आणि एन्जॉय केलं, भरपूर झालं एन्जॉय.
भिजवून आलो
खूप
आमची पण आतून
आता
एन्जॉय केला आम्ही. आता
भिजले आमची आतून.
आता आम्ही जातोय आमच्या पुढच्या टप्प्यामध्ये, तर लवकरात लवकर पाहत राहा आणि स्टे ट्यून.
आता आम्ही निघतोय इथून.
बघा आता आम्ही रात्री जेवण करायला या लांजामध्ये एका ठिकाणी थांबलोय.
तर आमच्या इथं आता रोट्या बनतायत, तर आम्हाला देऊन गेले, थंड पडले सगळं.
आमचं जेवण झालं समजा. हे बघा काय केलंय मी, खाऊन खाऊन रस्सा बोटाने चावून
अरे हे आधी देऊन ठेवल्या आणि रोट्या अजून आल्यात नाही. त्यांनी बघा बघा, त्यांनी तर्री चाटून खाल्ली पूर्ण त्याच्यावरती.
चिकन वाट बघते इकडे, मटन वाट बघतोय.
दाखव ना. हे बघ
हे कांद्यासोबत रस्सा खातोय.
इथे कांदे बिंदे खाऊन टाकलेत. अजून काय आमच्या रोट्या आलेल्या नाही, थांबलोय आम्ही.
आता बघूया पुढे काय होतंय.
झालं,
आता विचार तर चाललाय पुढे नाईट स्टे
थंड पडलेलं आहे सगळं,
किंग तर झालाय.
करायचा, बट अजून डिसाईड नाही केले कुठे नाईट स्टे करायचं. सो बघू.
बघूया आपण. नाईट स्टे म्हणजे झाल्यावर तुम्हाला दाखवेल रूम आम्ही कोणता घेतलाय, कितीला पडला आम्हाला, सगळं सांगतो तुम्हाला.
अरे पण ह्याच्यातच खायचं, रोट्यांसाठी प्लेट नाही.
आणि अशा प्रकारे आमच्या रोट्या आलेल्या आहेत. Thank God.
ये बाई रोट्या आल्या आल्या बाई, भावा खा आता मजेत.
हे काढ, हे काढ, घे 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 आता.
हे बघा आमची प्लेट, मी चिकन आणि हे घेतलाय रोटी.
भाऊ मी ना हड्डी घेतो हा,
आणि बघा यांनी मटन घेतलाय, मटन मटन और रोटी.
कारण की मला ना हड्डीला आवडते.
आम्ही दोघांनी चिकन घेतलेलं आहे, तिघांनी.
तिघांनी चिकन घेतलं.
आणि हे मटन वडतायत. तर फायनली आम्ही पोचलेलो आहेत.
हॅलो गाईस,
जो होमस्टे आम्ही बुक केलेला, रात्रीचे 12:45 वाजले आता.
तो नाही ते.
तर आम्ही रूम घेतो त्यांच्याकडून, बघूया आता रूम दाखवतो तुम्हाला कशी आहे. हे बघा आता तुम्हाला मी रूम दाखवतो. आम्ही आताच घेतला आहे यांचे. हे बघा इथे गाद्या टाकलेल्या आहे यांनी, इथे बेड आहे 2 लोकांसाठी, इथे 3. आम्ही AC room घेतला आहे. आणि बघा वॉशरूम पण इथे असं आहे, अटॅच वॉशरूम आहे. बस एवढंच आहे. मुलाला तर तुम्ही काय पाहिजे आता, फॅमिली थोडी ना आपण, मुलं मुलं आहेत म्हणून आम्हाला एवढं ठीक आहे होमस्टेसाठी. फॅमिली असेल तरी पण ठीक आहे, एवढं चालून जातं. तर तुम्हाला मी प्राईस सांगतो आता, विचारतो यांना, दादाला विचारतो आणि तुम्हाला प्राईस सांगतो किती. हे बघा ही रूम आम्हाला 1500ला भेटलेली आहे विथ AC आणि नॉन ACचे 1000 आहेत. तर तुम्ही आलात तर इथे येऊ शकता. शीतचंद्र होमस्टेचं नाव आहे या. तर चला आता आपण डायरेक्ट उद्या भेटूयात. मला झोप आली, मी चला झोपतो आता. हे बघा भाई, बोटसाठी आम्ही पळायला लागलो. ही जर बोट गेली तर आम्हाला थोडा वेळ थांबावं लागेल. जर थांबलो ना आणि पायाला चटके पण असे बसतात ना, पट्टीवर धावते असं वाटायला लागले. बघा बोट फुल व्हायला आले. आता आमचे प्रयत्न आम्ही देतोय पूर्ण. पाय पाय भाजले.